नमस्कार मित्रांनो, परत आपणा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. सातवा वेतन आयोगाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर मित्रांनो, जवळपास सर्वच शासकीय कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्यात आलेला आहे. आता शिक्षकांना सुद्धा सातवा वेतन आयोग लागू झालेला आहे. तर याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. कशा प्रकारची कार्यवाही करायची आहे हे सुद्धा मी सांगणार आहे. तत्पूर्वी आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करायला कोणतीही कसर करू नका. मागील व्हिडिओप्रमाणे यासुद्धा व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि अशा प्रकारचे जर व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायचे असतील तर व्हिडिओ खाली बघा, जे लाल कलरमध्ये सबस्क्राईब दिसत आहे त्यावर क्लिक करा आणि त्यानंतर समोर एक बेल दिसेल त्यावर सुद्धा क्लिक करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर बघायला मिळतील. तर चला सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून सातव्या वेतन आयोगासंबंधी कशाप्रकारे कार्यवाही करायची आहे याविषयी तुम्हाला सविस्तर माहिती कळेल. बघा, सव्वीस दोन दोन हजार एकोणीस म्हणजे आजचं हे परिपत्रक आहे. बघा, विषय आहे सातव्या वेतन आयोगाच्या वेतन निश्चितीच्या पडताळणीबाबतच्या शिबिराचे आयोजन करण्याबाबत. या ठिकाणी संदर्भ दिलेला आहे, तीस जानेवारीचा अधिसूचना दिलेली आहे. त्यानंतर वीस फेब्रुवारीचा महाराष्ट्र शासनाचा वित्त विभागाचा जी आर आहे. त्यानंतर बावीस फेब्रुवारीचा सुद्धा या ठिकाणी जी आरचा संदर्भ दिलेला आहे. बघा काय आहे माहिती. उपरोक्त विषयास अनुसरून संदर्भीय शासन परिपत्रक व शासन निर्णयानुसार आपणास कळविण्यात येते की सातव्या वेतन आयोगाप्रमाणे वेतन निश्चिती करण्याबाबतचे आदेश निर्गमित झालेले आहेत. त्याकरिता वेतन निश्चिती पडताळणीसाठी खालीलप्रमाणे पूर्तता करून मूळ सेवा पुस्तिका अद्ययावत करण्यात याव्यात. बघा, पहिला मुद्दा काय आहे, मूळ सेवा पुस्तिकेतील पहिल्या पानावरील जन्मतारखेची नोंद सक्षम प्राधिकाऱ्याने तपासून प्रमाणित करणे आवश्यक. मूळ सेवा पुस्तिकेतील पान क्रमांक दोन व तीन वरील दर पाच वर्षांनी पहिल्या पानावरील नोंदी बरोबर असल्याचे तपासून प्रमाणित करावे. त्यानंतर तिसरा मुद्दा बघा, महाराष्ट्र शासन वित्त विभाग शासन निर्णय दिनांक पाच पाच दोन हजार दहा अन्वये रुपये दहा प्रमाणे फरकाची रक्कम अनुदेय होत असल्यास ती काढून चलनाद्वारे शासन खाती भरणा करावी व चलनाची प्रत सोबत जोडून रक्कम भरल्याबाबतची नोंद मूळ सेवा पुस्तिकेत घेण्यात यावी. त्यानंतर चौथा मुद्दा बघा, शासन निर्णय दिनांक एक नऊ दोन हजार पंधरा अन्वये जादा वेतनातील वसुलीची रक्कम अनुदेय होत असल्यास ती रक्कम काढून चलनाद्वारे शासन लेखाशीर्षात भरणा करावा व चलनाची प्रत सोबत जोडून रक्कम भरल्याबाबतची नोंद मूळ पुस्तिकेत घेण्यात यावी. त्यानंतर पाचवा मुद्दा बघा, मूळ सेवा पुस्तिकेतील सर्व रकाने म्हणजेच अनुक्रमांक एक ते पंधरा परिपूर्ण भरलेले असावेत. त्यानंतर सहावा मुद्दा बघा, मूळ सेवा पुस्तिकेत ज्या त्यावेळी दिलेल्या वेतनवाढीच्या नोंदी घेऊन मूळ सेवा पुस्तिका अद्ययावत करावी. त्यानंतर सातवा मुद्दा बघा, मूळ सेवा पुस्तिकेत रजा लेखे, अर्जित रजा, वैद्यकीय रजा, असाधारण रजा इत्यादी लेखे दिनांक तीस बारा दोन हजार अठरापर्यंत अद्ययावत करण्यात यावेत. त्यानंतर आठवा मुद्दा बघा, सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती पडताळणीसाठी संदर्भीय शासन आदेशांमध्ये नमूद केल्यानुसार या कार्यालयात किंवा आयोजित कॅम्पमध्ये खालीलप्रमाणे परिपूर्ण प्रस्ताव सादर करावेत. या ठिकाणी बघा, अ जोडपत्र एक, त्यानंतर ब वेतन निश्चितीचे तीन प्रतीत, त्यानंतर क विकल्प नमुना तीन प्रतीत, त्यानंतर ड वचनपत्र तीन प्रतीत परिपूर्ण भरून व वेतन निश्चितीची नोंद मूळ सेवा पुस्तिके घेऊन सादर करावेत. त्यानंतर बघा नवा मुद्दा, वेतन निश्चिती पडताळणीचे प्रस्ताव मुख्याध्यापक किंवा लिपिक यांनीच सादर करावेत.
तर मित्रांनो, अशा प्रकारे या ठिकाणी परिपत्र निघालेले आहे. प्रत्येक जिल्ह्याचे अशा प्रकारचे परिपत्र निघालेले आहे. त्यानंतर समोर बघा, नांदेड जिल्ह्याने सुद्धा अशा प्रकारे पत्र काढलेलं आहे. त्यानंतर बघा, सोलापूर जिल्ह्याने सुद्धा एक परिपत्रक निघालेलं आहे. बघा, अनुदानित अशासकीय शाळेतील पूर्णवेळ शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना व वेतन निश्चिती संदर्भात शिबिर आयोजित करण्याबाबतचं अशा प्रकारचं हे परिपत्र निघालेलं आहे. बघा, मान्यताप्राप्त खाजगी अनुदानित अशासकीय शाळेतील पूर्णवेळ शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन संरचना शासनाने लागू केली आहे. वरील संदर्भात महाराष्ट्र नागरी सेवा सुधारित वेतन नियम दोन हजार एकोणीस अन्वये वेतन निश्चितीचे विवरणपत्रे कसे भरावीत याबाबतीत सोलापूर शहरामध्ये सर्व मुख्याध्यापक लिपिक यांचे शिबिर आयोजित करण्यात येत आहे. याबाबतचे ठिकाण, वेळ व दिनांक आपणास तात्काळ कळवण्यात येईल. सुधारित वेतन निश्चितीचे व विकल्पाबाबत एक सुसूत्रता येण्यासाठी वेतन निश्चितीचे फॉर्म या कार्यालयामार्फत शिबिरामध्ये मार्गदर्शन देण्यात येईल. परस्पर कोणतेही फॉर्म तयार करून वेतन निश्चिती करू नये याची सर्वांनी नोंद घ्यावी. म्हणजे याचा अर्थ आपल्याला परस्पर कोणत्याही प्रकारचे फॉर्म भरावायचे नाही आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला काही माहिती आपल्यासाठी संग्रहित करून ठेवायची आहे. बघा, या ठिकाणी शिक्कासुद्धा तयार करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो बघा, सातव्या वेतन आयोगाची वेतन निश्चिती कशा प्रकारे करायची आहे. दिनांक बावीस दोन दोन हजार एकोणीस अन्वये बघा या ठिकाणी तुमचं नाव, त्यानंतर पदनाम, विद्यमान वेतन बँड रुपयामध्ये या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर ग्रेड पे आहे तो सुद्धा या ठिकाणी लिहायचा आहे. विकल्प दिनांक या ठिकाणी लिहायचे आहे. दिनांकसुद्धा एक एक दोन हजार सोळा रोजी तुमचं मूळ वेतन किती होतं ते सुद्धा या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर ग्रेड पे त्यामध्ये मिळवायचं आहे आणि एकूण रकमेला दोन पॉईंट सत्तावन्न गुणून त्या ठिकाणी बरोबर येणारी रक्कमसुद्धा या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर सुधारित वेतन मॅट्रिक्स स्तर या ठिकाणी लिहायचं आहे. हे सुद्धा मी मागील काही व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. त्यानंतर निश्चित केलेले वेतन रुपयामध्ये तुम्हाला या ठिकाणी लिहून ठेवायचं आहे. त्यानंतर वेतनवाढीचे दिनांकसुद्धा तुम्हाला लिहून ठेवायचे आहे. बघा या ठिकाणी दिनांक, वेतन, त्यामध्ये वेतनवाढ आणि एकूण रक्कमसुद्धा तुम्हाला अशा प्रकारे भरवून ठेवायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे सातव्या वेतन आयोगाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपणास ही माहिती मी देण्याचा प्रयत्न केला. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या सर्व मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.